काका, सोय चांगली केलेली बरं का, सोय चांगली केलेली म्हटलं तुम्ही.
नाही, माऊलीची कृपा आहे बाबा.
माऊलीची कृपा आहे. अच्छा, हे टँक तुम्ही भरलेले आहे का टँकर?
हो.
अच्छा. तर त्यांनी दोन मोठे ड्रम ठेवलेत आणि त्याला कॉक वगैरे बसवलेले आहेत. अरे, कॉक चालू राहिलेला आहे. एक मिनिट, कॉक चालू राहतो, बंद करायचा प्रयत्न करतो मी. एक मिनिट मिनिट, इथं कॉक चालू राहिला, कोणाकडे राहिला असं चुकून. करू, बंद करू, चालू राहू देऊ. खाली करायचं आहे का? अरे, मला वाटलं, म्हटलं तो बंद करायचा का चुकून. गाडी नाही चालणार का? तर मित्रांनो, विषय असा झाला, मी पळत आलो त्यासाठी, पण तो कॉक त्यांनी हा वेळ चालू करला, त्यांना ते वरती चढवायचं आहे आयसर वगैरे, तर कॉक.
खिचडी खिचडी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, खिचडी खिचडी.
त्यांनी साबुदाणा खिचडीचं वाटप चालू आहे. इथंच आपले वारकरी बांधव बसलेले आहेत जेवणाला, सॉरी, नाश्त्याला बसलेले आहेत. जेवढं शक्य तेवढं ते बसतात. इथं बसलेले आहेत, काही इकडं बसलेले तुम्हाला दिसत असेल. हे बघा, जसं जागा भेटेल तसं ते बसून घेतात. आणि मित्रांनो, हा रस्ता आहे, रस्त्याच्या जवळच ते बसले, नाश्त्याला बसलेले आहेत. आता आपण पुढे जाणार आहोत. पुढे लेडीज मंडळी बसलेली आहे. जसं विसावा घाटाच्या पहिले जसं वेळ मिळत तसं ते विसावा वगैरे करून घेतात. तर राईट साईडला म्हणजे उजव्या उजव्या हाताला वारकरी बांधवांचे टेम्पो वगैरे चालू आहेत. टेम्पो, त्यांचं पिकअप, पाण्याचं टँकर आणि डाव्या भागाला, डाव्या हाताला वारकरी बांधव चालू आहेत. नियोजन खूप छान आहे. तर आता आपल्या पाण्याचं बिसलरी वाटप बघावं लागेल, कारण हात वगैरे हे बघा कसा चिकट झालेला आहे. अच्छा.
आता इथून चढावा मित्रांनो, खूप त्रास होतो टेम्पोवरती चढण्यासाठी. एखादा बिसलरीवाला बघावा लागेल मला. बघू इकडं आपण कोणी आहे का बिसलरीवाला. इकडे एक बिसलरीवाला दिसतोय, पण तो गॅस आणि पेवाला, सॉरी बिसलरी वाटप बघू आपण कोणाकडे. इकडे आहे का बघू. आता बिसलरीवाला दिसत नाही, आता पुढे जावं लागेल मला. फायनली एक टँकर दिसलाय, तर हात वगैरे धुतो मी. एक मिनिट काका, चालू चालू राहू. तर चिकट हात झालता, धुतला मी. तर पाण्याचं नियोजन बघावं लागेल मला. असं करतात राव, हे दिसतंय का तुम्हाला? पुढं ना वाटप असेल ना, असं गर्दी करतात आणि ताणतात, हे रॉंग आहे राव.
खिचडी खिचडी, रामकृष्ण हरी, खिचडी खिचडी.
रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, मगाशी आपला गोप्रो आहे तो थोडा हीट झाला होता आणि तो बंद झाल्यामुळे आपण आता मोबाईलने शूट करतोय. खिचडी वाटप चालू आहे, तिकडे तुम्हाला एक पातेलं दिसत असेल. सर्वात महत्त्वाचे पाण्याची जी सोय करण्यात आलेली आहे ही अतिशय सुंदर ही पाण्याची सोय करण्यात आलेली आहे, कारण वारकरी बांधवांना ना एक चांगलं पाण्याची गरज लागते. हे बघा, पाण्याची सोय हा अतिशय महत्त्वाचा विषय तुम्हाला दिसत असेल. तिथं ते काका पण स्वतः उभे आहेत आणि ते पाण्याच्या बॉटल्स वगैरे भरून देत आहेत. पाण्याची सोय हे अतिशय महत्त्वाचा विषय आहे. सध्या काय जास्त पावसाने दूषित पाणी वगैरे येत असतं, हे तुम्हाला दिसत असेल.
काका, सोय चांगली केलेली बरं का, सोय चांगली केलेली आहे म्हटलं तुम्ही.
नाही, माऊलीची कृपा आहे बाबा.
माऊलीची कृपा आहे. अच्छा, हे टँक तुम्ही भरलेले आहे का टँकर?
हो.
अच्छा. तर त्यांनी दोन मोठे ड्रम ठेवलेत आणि त्याला कॉक वगैरे बसवलेले आहेत. यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे. आत्ता आपण जसं पुढे पुढे जाणार आहोत, चालत जाणार आहोत.
ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय, तर महाराज की जय, की जय.
पंढरीनाथ
धन्यवाद माऊली.
कोण राहिलं कोठं आता?
असेल हे बघा, चहा वाटप वगैरे इकडं चालू आहे, तुम्हाला दिसत असेल काही तरुण मंडळीकडून. मित्रांनो, इथं साबुदाणा खिचडी, चहा, पाण्याची बिसलरी जे असं शक्य तेवढं वाटप त्यांचं चालू असतं, हे तुम्हाला दिसत असेल. गरमागरम चहा दिसतोय, दूध पण जास्त दिसतंय त्याच्यामध्ये. चला तर मित्रांनो, पुढे जाणार होतो आपण आता.
इकडे जातो काय?
गाड्यांच्या पार लाईनीच्या लाईनी लागलेल्या आहेत. सर्वात महत्त्व म्हणजे ना टेम्पो, आयसर, ट्रक. तो कुठेतरी कॉक चालू राहिलेला आहे, त्यांना बंद करा सांगू आपण. अरे कॉक चालू राहिलेला आहे, एक मिनिट, कॉक चालू राहतो, बंद करायचा प्रयत्न करतो मी. एक मिनिट, मिनिट, इथं कॉक चालू राहिला, कोणाकडे राहिला असं चुकून. करू बंद करू, चालू राहू देऊ, खाली करायचं आहे का? अरे मला वाटलं म्हटलं तो बंद करायचा, चुकून गाडी नाही चालणार का? तर मित्रांनो, विषय असा झाला, मी पळत आलो त्यासाठी, पण तो कॉक त्यांनी हा वेळ चालू करला, त्यांना ते वरती चढवायचं आहे आयसर वगैरे, तर कॉक मुद्दाम त्यांनी चालू ठेवलेला आहे. ठीक आहे, यूट्यूबला गेले तुम्ही, हा चॅनल आहे आपला वारकऱ्यांचा. तर आता आपण पुढं फार ट्रॅफिक जबरदस्त लागलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
इथं काही लेडीज बसलेले आहेत.
किती वाजले?
तर जसं आपण वरती जाऊ ना,
तिथं जे बसायचं.
हे बघा, जे वयस्कर आहेत वारकरी बांधव, ते वरती बसतात, गाडीमध्ये बसतात आणि ज्यांना चालणं शक्य आहे ते चालतात, जे थकले ते बसून घेतात, असा विषय. मित्रांनो, किस्सा असा झाला की मगाशी त्या टँकवाल्याचा असा विषय झाला की तो कॉक चालू राहिला. मी पळत गेलो, म्हटलं बंद करू, चुकून कोणी चालू केला असेल. जेव्हा मी त्या टँकरवाल्याला भेटलो, तो म्हणे नव माऊली, म्हणे आम्ही चालू केलेलं आहे, कारण घाटवर गाडी चढणार नाही, लोड जास्त झालेला आहे. तर असा किस्सा झाला. सर्व गोष्टी काही चुकी नसतात, कधी कधी आपणही चुकतो. त्यांचं म्हणणं बरोबर होतं की गाडी त्यांची चढणार नाही, लोड आहे, म्हणून त्यांनी तो टँकर, पाण्याचा जो टँकर आहे त्याचा तो कॉक चालू ठेवला होता, पाणी वाया जात होतं. मी पळत पळत आलो आणि त्यांनी मला सांगितलं. खिचडी इथं घेतली थोडी खायला, कारण सकाळपासून शूट करत होतो ना, तर मला पण जोरात भूक लागलेली होती, तर मला वेळ मिळत नव्हता. तर हे बघा, हे आता खिचडी घेतली, हे दिसतं का त्या भावांकडून मागं वाटप चालू आहे, त्यांच्याकडून खिचडी वगैरे मी घेतली. आता थोडा नाश्ता करतो, पुढे कंटिन्यू व्हिडिओ दाखवतो.